नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची प्रचार रणधुमाळी जोरात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी आल्यानंतर प्रचाराचा पारा, राजकीय तापमान जबरदस्त वाढलेलं आहे. या दोन्ही नेत्यांनी नकली Shivsena आणि नकली Rastravadi असा उल्लेख केला आणि हा टोला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या वर्मी लागलेला आहे. हे दोन्ही नेते जबरदस्त बिथरलेले आहेत. पालघरमध्ये जी उद्धव ठाकरे यांची सभा झाली त्या सभेमध्ये उपस्थित असलेल्या लोकांच्या हातामध्ये जे झेंडे आहेत त्यांची मोजणीच काल उद्धव ठाकरे यांनी केली. दुसऱ्या बाजूला शरद पवार अनेक दशकं ज्यांच्याशी कट्टर राजकीय वैर करतायत अशा सगळ्या लोकांना आपल्या कळपामध्ये आणण्यासाठी सरसावलेले आहेत, बेरजेचं राजकारण मजबूत करतायत. नकली Shivsena हा टोला प्रचंड झोंबल्यामुळे कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी प्रचंड थयथयाट केला. कधी काळी उद्धव ठाकरे काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात ज्या शेलक्या भाषेमध्ये बोलत होते त्या शेलक्या भाषेमध्ये अलीकडे ते मोदी आणि शहा यांच्याबद्दल बोलत असतात. पालघरच्या सभेमध्ये काल त्यांचा आवेश राखी सावंत हिच्यापेक्षा अजिबात कमी नव्हता. बेताल बोलण्याबाबत जर राखी सावंत आणि उद्धव ठाकरे यांची तुलना केली तर अधिक बेताल कोण हे ठरवणं कठीण होईल. आजकाल प्रचारसभेमध्ये उद्धव ठाकरे बोलतात की बडबड करतात असा प्रश्न एखाद्याला पडावा. कालच्या सभेमध्ये बोलताना त्यांनी अशी घोषणा केली की मला पालघरमध्ये विमानतळ आणायचं होतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये घरी बसून होते आणि या घरबसल्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारला वाढवणमध्ये विमानतळ हवं अशा आशयाचं एखादं पत्र जरी पाठवलं असतं तरी उद्धव ठाकरे यांच्या या दाव्यावर आपण विश्वास ठेवला असता. परंतु सहज सुचलं आणि बोलून गेले अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांचा आविर्भाव होता. उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा केल्यानंतर अर्थातच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी कायम विकास प्रकल्पांना पाचर मारण्याचं काम केलं. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये नवी मुंबई विमानतळाचं काम पूर्णपणे ठप्प होतं. राज्यात महायुती सरकार विराजमान झाल्यानंतर या कामाने वेग घेतला. आता हे काम पूर्णत्वाच्या दिशेने पुढे सरकत आहे. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांनी वाढवण विमानतळाची पुडी सोडून नेमकं काय साधलं हे कळायला मार्ग नाहीये. थापा मारायला सुद्धा अक्कल लागते. तुम्ही मारलेली थाप समोरच्याच्या लक्षात येणार नाही याची काळजी घ्यावी लागते. ज्या मुख्यमंत्र्याने त्याच्या संपूर्ण कार्यकाळामध्ये फक्त स्थगिती आणि युटर्न ही दोनच कामं केली त्या मुख्यमंत्र्याच्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये वाढवण विमानतळाचा विचार आला असेल, अशी कल्पना आली असेल, याच्यावर विश्वास ठेवावा तरी कसा? बहुधा उद्धव ठाकरे यांना हवेतला विमानतळ उभारायचा असावा, कारण जर तुम्हाला जमिनीवर विमानतळ उभारायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला शेतजमिनी ताब्यात घ्याव्या लागतील, तुम्हाला बागायतीच्या जमिनी ताब्यात घ्याव्या लागतील आणि जर मच्छीमारांच्या विरोधामुळे वाढवण बंदर होत नसेल तर शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर विमानतळ तरी व्हावा कसा? जमिनीवर जर विमानतळ उभारण्याचा विचार झाला असता तर लाल बावटेवाल्यांनी विरोधात मोर्चा काढला असता. त्यापेक्षा हवेत विमानतळ उभा करू असा विचार उद्धव ठाकरे यांनी केला असावा आणि हे काम त्यांना संजय राऊत यांच्यासारख्या नेत्यांना सोपवता आलं असतं, कारण कोविडच्या काळामध्ये संजय राऊत यांनी भक्कम काम केलेलं आहे. कोणताही अनुभव नसताना त्यांनी कोविड सेंटर उभारली, त्यांनी खिचडी बनवण्याचं सुद्धा काम केलं, त्याच्यामुळे विमानतळाचं काम ते सहजगत्या करू शकतील असा उद्धव ठाकरे यांच्या मनात ठाम विश्वास असणार. उद्धव ठाकरे यांच्या पालघरच्या कालच्या सभेमध्ये भगवे कमी आणि लाल बावटे जास्त अशा प्रकारची परिस्थिती होती आणि या लाल बावट्याच्या साक्षीने उद्धव ठाकरे यांनी कालच्या सभेमध्ये वाढवण बंदरासाठी जनमतसुद्धा घेऊन टाकलं. माझ्या सभेमध्ये कम्युनिस्टांचा लाल बावटा आहे, काँग्रेस पक्षाचा झेंडा आहे आणि इतर मित्रपक्षांचे झेंडेसुद्धा आहेत असं उद्धव ठाकरे अभिमानाने म्हणाले. अशा प्रकारचा अभिमान बाळगण्याव्यतिरिक्त उद्धव ठाकरे यांच्याकडे सध्या दुसरा कोणता पर्याय उरलेला नाही आहे, कारण एकट्याच्या बळावर निवडणुकीच्या प्रचारसभेचं मैदान भरणं हे उद्धव ठाकरे यांना शक्य नाही आहे. उद्धव ठाकरेंकडे तेवढी आता ताकद उरलेली नाही आहे आणि त्याचमुळे दुर्बळ झालेल्या उद्धव ठाकरेंना इतर पक्षांचा झेंडासुद्धा हवा आहे आणि दांडासुद्धा हवा आहे. कधीकाळी Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईमध्ये कम्युनिस्टांच्या विरोधात प्रचंड मोठा पंगा घेतला होता आणि त्यांना चेपण्याआधी ताकद लावली होती, याचा विसर उद्धव ठाकरे यांना पडलेला दिसतोय. भारतीय कामगार सेना ही शिवसेनेची कामगार संघटना आणि या संघटनेचे अनेक कंपन्यांमध्ये डाव्या कामगार संघटनांशी पंगे झाले हे सुद्धा उद्धव ठाकरे विसरलेले आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मॅजिक या देशाने अनुभवलेली आहे आणि या मॅजिकमुळे देशामध्ये अशा अनेक गोष्टी झाल्या ज्या पूर्वी अशक्य वाटत होत्या. उद्धव ठाकरेंचं डाव्यांबद्दल जे सध्या प्रेम उतू जात आहे, लाल बावट्याबद्दल जे प्रेम उतू जात आहे, तो मोदी मॅजिकचाच एक भाग आहे. ही मोदी मॅजिक फक्त उद्धव ठाकरे यांच्यावर चाललेली नाही आहे, शरद पवारांवर सुद्धा त्याचा प्रभाव दिसतो. ज्या राजकीय घराण्यांशी शरद पवार यांचं हार्डवेअर होतं त्यांच्या दारावर जाण्याची वेळ आज शरद पवारांवर आलेली आहे. काही राजकारण्यांचा असा खाक्या असतो की ज्याचं आमच्याशी वाकडं त्याची स्मशानात लाकडं. शरद पवारांचं राजकारणसुद्धा काहीसं असंच राहिलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी त्यांच्याशी राजकीय पंगे घेतले त्यांना राजकीय आयुष्यातून उठवण्याचं काम, त्यांचा संपूर्ण बाजार उठवण्याचं काम शरद पवारांनी आयुष्यभर केलं. परंतु अशा नेत्यांच्या दारावर जाण्याची आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे. शरद पवार आपलं बेरजेचं राजकारण महाराष्ट्रामध्ये मजबूत करताना दिसत आहेत. थोरले पवार, काकडे आणि थोपटे यांना बारामतीचं समीकरण जुळवण्यासाठी भेटत आहेत, तर माढाचं समीकरण मजबूत करण्यासाठी ते मोहित्यांना भेटत आहेत. शरद पवारांवर ही वेळ आजवर कधीच आलेली नव्हती. ही पूर्णपणे मोदींची मॅजिक आहे. मोदी फक्त शाब्दिक टोले हाणत नाही आहेत, तर मोदींच्या राजकारणामुळे ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही रक्तबंबाळ केलेलं आहे. दोघांचाही थयथयाट चालू आहे आणि दोघंही आपलं विस्कटलेलं राजकारण सावरण्याचं काम करतायत. महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार ही जोडगोळी मोदी आणि शहा यांच्यावर जीवाच्या आकंताने तुटून पडलेली दिसते. एकदम कडाडून प्रहार चाललेले आहेत आणि हे अगदीच चुकीचं नाही आहे, कारण एकेकाळची उद्धव ठाकरे यांची झळाळी आठवा. उद्धव ठाकरे शांतपणे घरी बसलेले असायचे, आज त्याच उद्धव ठाकरे यांना उन्हातानातून वणवण करावी लागते. एप्रिलच्या कडाक्याच्या उन्हातून उद्धव ठाकरे यांना सभा घ्याव्या लागत आहेत. जे उद्धव ठाकरे आपल्या आलिशान एअर कंडिशन कारमधून मुंबई ते पंढरपूर गेले होते कोविडच्या काळामध्ये, त्या उद्धव ठाकरेंना आज लोकलमधून प्रवास करण्याची वेळ या मोदी शहा जोडगोळीने आणलेली आहे. शरद पवार यांची स्थितीसुद्धा वेगळी नाही आहे. एकेकाळी महिला धोरण राबवणारा जबरदस्त पुरोगामी नेता अशा प्रकारची शरद पवार यांची ओळख होती. आज तेच शरद पवार आणि त्यांचं महिला धोरण केवळ त्यांच्या कन्येपुरतं मर्यादित आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. शरद पवार आपल्या कन्येसाठी बॅटिंग करताना आपल्या सुनेचा सुद्धा पाण उतारा करताना पुढे मागे पाहत नाही आहेत. शरद पवारांचा बुरखा पूर्णपणे फाटून गेलेला आहे. उद्धव ठाकरे यांची परिस्थिती आता ठसठशीतपणे लोकांच्या समोर आलेली आहे आणि हे दुसरं तिसरं काही नसून फक्त मोदी मॅजिक आहे. दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये नरेंद्र मोदी यांनी देशामध्ये अशा प्रकारचा प्रभाव निर्माण केलेला आहे की या दोन्ही नेत्यांची स्थिती, दोन्ही नेत्यांची झळाळी अगदीच संपुष्टात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांचा थयथयाट आणि शरद पवारांचा थरथराट या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.